काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या ठिकाणी एक दिवस आधीच भेट देणारे अकोल्यातील विशाल सांगोकार आणि त्यांचं दाम्पत्य थोडक्यात बचावलं. त्यांचा अनुभव अंगावर शहारा आणणारा आहे. काश्मीरच्या सौंदर्याने जगभरातील पर्यटकांना भुरळ घालणाऱ्या पहलगाममधील बैसरन या ठिकाणी घडलेला अतिरेकी हल्ला संपूर्ण देशाला हादरून गेला आहे. या भीषण हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. मात्र या मृत्यूच्या सावटातून थोडक्यात बचावलेल्या अकोल्यातील विशाल सांगोकार आणि त्यांच्या पत्नीचा अनुभव हृदय पिळवून टाकणारा आहे. विशाल सांगोकार हे मूळचे अकोला जिल्ह्यातील सांगवी गावचे रहिवासी. ते सध्या आपल्या पत्नी, मित्र आणि त्यांच्या पत्नीसोबत काश्मीरच्या पर्यटनासाठी गेले होते. त्यांच्या योजनेनुसार बैसरनला भेट देण्याचं बुकिंग हल्ला झाल्याच्याच दिवशी होतं. मात्र काही कारणास्तव त्यांनी तो दौरा एक दिवस आधी पूर्ण केला आणि हाच निर्णय त्यांच्या जीवावरच मात ठरला. त्या जागी अतिरेक्यांनी गोळीबार केला. तिथेच आदल्या दिवशी विशाल आणि त्यांच्या कुटुंबाने व्हिडिओ शूटिंग केलं होतं. सध्या हे चौघं श्रीनगरमध्ये सुखरूप आहेत आणि लवकरच ते परतणार आहेत. विशाल सांगोकार म्हणाले की बैसरनला गेलो त्या दिवशीच तिथं भीती जाणवत होती आणि सुरक्षा व्यवस्थेचा पूर्ण अभाव होता. एका दिवसाच्या निर्णयाने वाचलेले हे प्राण आणि त्यांचे अनुभव आपल्याला ही वास्तवाची तीव्रता समजून देतात की कधी कधी नियतीचा खेळ आपण कल्पनाही करू शकत नाही.
ग्राउंड लेवलला जे सिक्युरिटी आहे ते एकदम चांगली आहे. बट जसं आपण अनंतनाग क्रॉस करतो आणि पहलगामला जातो तर तिथून आपल्याला घोड्यावर ट्रेक करावं लागते, ठीक आहे. तर घोड्यावरून आपल्याला चार ते पाच किलोमीटरचा ट्रेक आहे. तर वर कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी वगैरे किंवा पोलीस वगैरे काहीच नाही आहे. तर आपण त्या पॉईंटला बैसरान किंवा मिनी स्वित्झर्लंड असं पण म्हणतो. तो एकदम बेस्ट म्हणजे असा टुरिस्ट प्लेस आहे. तर तिथं ए कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी नाही आहे. तर हे सरकारचं दुर्दैव आहे की त्याच्यात त्यांनी म्हणजे कुठल्याही प्रकारची तिथं सिक्युरिटी ठेवल्या न ठेवल्यामुळे हा इन्सिडन्स घडला आहे. तर माझं एकच मत आहे की तिथं सिक्युरिटी असणं खूप गरजेचं आहे. कारण हा तिथं जर सिक्युरिटी असती तर एवढे निष्पाप हिंदू लोकांचा बळी गेला नसता. आणि हे जे दहशतवाद्यांनी जे जातीचं आणि धर्माचं राजकारण केलं हे मला अजिबात म्हणजे कोणालाच पटलेलं नाही आहे. कारण त्यांनी सगळ्यांना म्हणजे पर्सनली जाऊन आणि आम्ही तिकडून पर्सनली जाऊन त्यांना प्रत्येकाला विचारलं की आधार कार्ड दाखवा आणि ते याच्या गणवेशात आले होते, आर्मीच्या गणवेशात आले होते. तर त्यांनी प्रत्येकाला म्हणजे I D card दाखवून आणि काही लोकांना नग्न अवस्थेत करून त्यांना त्यांना गोळ्या झाडल्या, ठीक आहे. तर हे अत्यंत दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे हिंदू लोकांसाठी. तर हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. आता आम्ही तिथं आदल्या दिवशी व्हिडिओ पण आमचे शूट केलेले आहेत, फोटो पण आहेत. तर आता आम्हाला ते व्हिडिओ आणि फोटोसुद्धा बघावं वाटत नाही. एवढं दुर्दैव म्हणजे एवढं मनाला आमच्या खराब वाटतंय.